मित्रांनो, आपल्या पाठीमागे दिसतोय ज्या बैलानं बिनजोड गाजवली, मुंबई गाजवली, घाट गाजवला, असा 1001 राहुल भाईंचं काळीज मथुर आणि अभिजित भैया सर्जाचे मालक आज आहेत. पहिल्यांदाच आज मुलाखत होते मथुर आमच्या दोघांच्या समवेत आहे आणि काय बोलतात आज, प्रतिक्रिया काय आहेत त्यांच्या विचारूया, कारण असं क्षण कायम येत नाहीत आणि आज त्यांच्याकडे नियोजन कसं काय. ह्यो बैल म्हटलं तर अख्ख्या महाराष्ट्राला वेड लावले ह्या बैलानं.
हाच वेळ लावण्यासारखा आहे, कारण त्याने 4 वर्ष जिथं मुंबईत बिनजोड गाजवली, त्याला बिनजोडचा बेताज बादशाच म्हणतात मथुरला. त्यामुळं त्याचं नियोजन तर तसंच असणार आणि मथुरच आहे, म्हणजे मथुर अख्ख्या महाराष्ट्रातच फेमस आहे, राहुल दादा फेमस आहे, त्यामुळं काय मथुरविषयी बोलायचं.
आता काय असते, बैलगाडी क्षेत्र म्हणले की प्रसिद्धी, पळता काळ कायम म्हणजे वेगवेगळं येत राहतं दिवस, उन्हाळा पावसाळा जसा ऋतूत असेल तसा कसं कसं जाणवतं?
नाही, उलट मी तर म्हणेन सगळ्याच गाडा मालकांना असे अनुभव आले पाहिजेत, त्याशिवाय त्या गोष्टीची किंमत सुद्धा कळत नाही. जर परमेश्वराने सगळं म्हणजे यश दिलं तर त्यांना खचखळगे कळणार नाहीत. त्यामुळं पण परमेश्वर बरोबर करतो सगळ्याला. प्रत्येकाच्या नशिबात उन्हाळे पावसाळे असतात आणि असावेत, माझ्या सुद्धा असावेत, ह्या मताचा मी माणूस आहे. त्याशिवाय वेळेची किंमत माणसाला पण कळत नाही आणि त्या वेळेत कोण आपलं कोण लांबचं ह्या सुद्धा सगळ्या गोष्टी स्पष्ट होतात.
मित्रांनो, आता अभिजित भाई यांच्याकडे बघितलं तर बरेच बैलगाडा मालकांच्या मुलाखत घेतल्या, बरेच जणांची ओळखी झाल्या किंवा मैदानात फिरत असतो, एक वेगळं पण जाणवलं काय तर अभिजित भाई आता राहुल दादा असतील किंवा विठ्ठल नाना असतील किंवा आता आपले वैभव शेठ आहेत, बरेच बैलगाडा मालक आहेत की कायम तुम्ही सगळ्यांच्या सोबत मिळून मिसळून असता. आपण यांच्याविषयी दोन दोन शब्द घेऊया. आता राहुल दादा त्यांच्याविषयी काय सांगचाल?
राहुल दादा म्हणजे आता राहुल दादांची फॅमिली, राहुल दादा आमची फॅमिली सगळी एकच झाल्यात जमा आहे, म्हणजे घरातलंच कुटुंब असल्यागत आहे. शंभूला ते भाऊ वगैरे मानतात, मला मानतात, त्यामुळं काय विषय येतच नाही. कारण राहुल दादा म्हणजे शांत नाही का, संयमी, म्हणजे नाही का कोणाला असं कधी नाही टोचून बोलणार, असं असं व्यक्तिमत्व आहे. हे जास्त म्हणजे थोडंसं आपण जरी, आणि असं विशेष आहे त्यांचं की आपण जरी एखादी गोष्ट बाबा त्यांच्याकडून शक्यतो तर नाही चुकत, पण एखादं काय किरकोळ गोष्टीचं झालं आपण दादांना जरी फोन केला तर दादा म्हणजे समजून घेतात. असं काय नाही कधी की त्यांचं असं नाही कधी म्हणणं येतं की हे मला सांगतात, असं नसतो विषय. त्यामुळं राहुल दादांच्या विषयी काय बोलण्यात नाहीच नाही. राहुल दादा टॉप कार्यक्रम टॉपच राहणार आहे.
आता विठ्ठल नानाच्या सोबत बी तुम्ही असता. विठ्ठल नाना आणि तुमचं ही जवळीक संबंध कसं आलं?
नाही, जवळीक संबंध म्हणजे बघा, मी पहिल्यापासून म्हणजे आमच्या घरात जनावर आहेतच, बैल आहेत. शेवट विठ्ठल नानांनी बैल सांभाळला होता हे मला माहित होतं. मी म्हणजे बघतच होतो, माझ्याकडे बैल होते. मला एखाद्याने कुणी असं ना, म्हणजे विठ्ठल नाना असू द्या ना तर कुणी असू द्या, त्याने जर बैल सांभाळला असेल, मला माहिती आहे त्या बैलावर माणसाचा किती जीव लागतो. मथुर आमच्याकडे थोडाच येतो, पण आम्हाला मथुर जरी सीमित असला तरी आमच्या काळजात ठोके वाढलेले असतात. म्हणजे सर्जासाठीच वाढतात असं नाही, म्हणजे जो बैल ज्या माणसापाशी राहतो त्या माणसाचा जीव असतो त्याच्यावर. मग तो विठ्ठल नानांच्याकडे सर्जा करायला असं ना, म्हणून मी नानांना जरी बैल घेतला होता, नाना म्हणलं मी तुम्ही बिंदास कधी येत जा, सर्जा तुमचाच आहे. म्हणजे नानांचा सुद्धा स्वभाव सर्जासाठी जीव तुटतो हे मला दिसतं. नानांचा तुटतो, नानींचा तुटतो, म्हणजे ते तर नानांबरोबरची जी पोरं आहेत ना त्यांचा सगळ्यांचा तुटतो. आपल्याला असं एखाद्याची म्हणजे मुख्य जनावराची माणसाची ताटातूट मला वैयक्तिक आवडत नाही. म्हणजे कुणाचं का असं ना, म्हणजे नानाचं आहेत म्हणून म्हणत नाही किंवा माझा सर्जाचं आहे म्हणून मला एखाद्याने जरी उद्या विचारलं तरी मी सांगेन रे बाबा चल असू दे, त्या प्राण्यासाठी त्याला बरं वाटतंय, त्याच्या संबंधासाठी तू एक गोष्ट कर, तू माणूस आहे, आज देवाने तुला बुद्धी जास्त दिली, तू समजून घेऊ शकतो, ती मुका प्राणी नाही समजून घेऊ शकत, असू दे, तुझा थोडा इगो बाजूला ठेव कर. मी नानांना आज इथून आधी बी कधी नाही आणि इथून पुढे सुद्धा आपला विषय नसणार. मी हे मान्यच करतो आणि कॅमेरा सुद्धा की नानांचा जीव आहे त्याच्यावर आहेच, त्या विषय नाही.
आता मित्रांनो, बैल म्हणजे काळजाचा तुकडा असतो ज्या त्या मालकासाठी आपला, तो जास्त पळो कमी पळो. राहुल दादांनी काळजाचा तुकडा तुमच्या घरी काल सोडला, दावणीला आला, असं कमी बघायला भेटतं कारण जीव भरपूर आहे त्याच्यावर.
नाही नाही, आहे ना, राहुल दादांचा काळजाचा तुकडाच आहे मथुर. आणि मला असं वाटतं राहुल दादा नंतर जर त्याचा लय वेळ असेल तर शंभूला असेल, कारण तोच गोट्या होता झोपाय काल, ते मथुर आलाय म्हणून. आणि ते त्याला रोज उठवावं लागतं. आज मथुर बरोबर जायचंय म्हणजे त्याचा तो लवकर उठलाय 4लाच पाठ, म्हणजे त्याला इतकं वेळ आहे. राहुलदादांनी काळजाचा तुकडा आमच्याकडे देऊन आमच्या जो विश्वास दाखवला त्याबद्दल त्यांचे आभार मानण्यात तर शब्द नाहीत माझ्याकडे. आणि असाच आमचा विश्वास राहू दे हीच मी त्यांच्याकडे विनंती करू शकतो.
आता ज्यावेळेस असा टॉपच्या बैलासोबत आपण असतो, सर्जा पण टॉपचंच आहे, पण मथुर म्हणले की वेगळी क्रेज आहे, कशी जबाबदारी पार पाडता?
नाही, जबाबदारी तर असणारच ना. शेवट मथुर लय ॲग्रेसिव्ह बैल आहे आणि तो लगेच एखाद्या बरं मॅच करून नाही घेत. आता मागं आला होता त्या जरा राहिला होता 2-4 दिवस, त्या शंभूजन त्याचं बऱ्यापैकी पटत होतं. आणि आता एकच दिवस आल्यामुळं तो थोडासा जास्त पटवून नाही घेत. ते जरा राहिल्यावर बॉन्डिंग होतं, पण ते बॉन्डिंग नाही, त्यामुळं आता आपल्याला दादा नाही, दादांनी जबाबदारी दिली म्हणजे मला पुढं होऊन तर सगळी जबाबदारी पार दादांच्या ह्याच्यात पार पाडण्याची गरज आहे, मला ते करावंच लागणार आहे. दादांनी शब्द शब्द सांगितलाय मला घेऊन जा, ते पार पाडा म्हणल्यावर ते मी करणारच आहे, त्यात काय वाद नाही.
आता मित्रांनो, आपण पहिली पण बाईट घेतलेली भैयांची, वायदीचा विषय निघालेला. आता काय झालंय माहिती आहे का, आता जसा वेगाचा शेवट सर्जाला मानलं जातं तसं त्याचं गती वाढलेली आहे किंवा गती पहिल्यापासूनच आहे, पण आता सगळ्यांना कळाले की सर्जा थांबणार नाही आणि त्याने दाखवून दिले. आता तो काळ आणि आत्ताचा काळ काय जाणवलं?
नाही, लय भरपूर फरक आहे बरं का. त्या काळात फोन येत नव्हते ज्यांचे, आता त्यांचे बरेच फोन येतात. आणि म्हणजे ॲक्च्युली काय झालंय माहिती आहे का, सर्जाला फोन आला नाही असं झालं नाही, पण जे आपलं डोक्यात जे नियोजन असतं, म्हणजे आता तो पळतोय म्हणजे त्याला त्याला जो पुरेल असाच आपल्याला बैल घालावा लागणार. आज आज सुद्धा ज्या आणायचा होता पण जास्त त्याची मैदानं झाली ते आम्हाला जरा ही दिसला की आम्ही म्हणतो नको, म्हणजे आपल्याला जीवाचा हाल करू वाटत नाही त्याच्याला, म्हणून म्हणजे जाऊ दे नको. आज मथुर आणि सर्जात मी काय फरक धरत नाही, म्हणजे सर्जा नाही तर म्हणलं आज मथुर आहे, मथुरला घेऊन जाऊ, यासाठी म्हणलं राहून द्या, त्याचं लई काढाय नको. आणि प्रत्येकाची इच्छा असते की म्हणजे सर्जाभर पळायचंय, मथुरभर पळायचंय, बकासूरभर पळायचंय, अजून कुठल्या बैलाभर टॉपच्या पळायचंय. पण म्हणजे काय आहे, थोडासा प्रॉब्लेम काय होतो माहिती आहे का, आता ही फॅन फॉलोअर सगळे आहेत किंवा ज्यांचे म्हणजे संबंधित आहेत ती माणसं काय म्हणतात की तुम्ही बाबा असा पायरा का केला नाही का, तुम्ही त्या पुरणारा त्याला दोन्ही साईडने बाहेरनं पळणारा बैल बघायचा होता ना, हे चुकतं. पण कसं होतं काय काय वेळेस थोडं संबंधाकडे बघून बैल द्यावा लागतो, असं म्हणून बी जमणार नाही. आणि असू द्या, कसं असतं हाताची बोटं सुद्धा आपल्या सगळी सारखी नाही आहेत, त्यामुळं जिथं संबंध आहे तिथं थोडंफार आम्ही बी थोडंसं मागं सरून सर्जाचं नियोजन करतो. मार का खायचा असं ना, पण करू, असू दे बाबा, लयच एखाद्याची अपेक्षा असते. आता मला असे काय काय फोन आलेत बरेच ठिकाणी की दादा तुम्ही वायदी घ्या, आमची गटाला गाडी मार खारू द्या, पण आम्हाला सर्जाभर पळायचे. ह्या माणसांचं प्रेम बघून आपल्याला मनातनं बेकार वाटतं ना, मग आपण देऊ शकत नाही का तर आज सर्जा गटाला मार खाणं म्हणजे परत चर्चा बॅटच्या विषयी असे होतात. मग आपण थोडंसं म्हणजे आता त्या माणसांना समजून तरी कसं सांगायचं ना, आपण बघून बघू म्हणतो करू, मग त्यांना सुद्धा दुःख वाटत नाही. ते आपल्याला मागतात म्हणजे सर्जाच्या असलेल्या प्रेमापोटी सर्जाचा आवडतीचा बैल आहे, त्यांना त्यांचा बैल सर्जा जोट्यात बघायचा असतो. पण आता आपण म्हणजे नाही का आता कुठं तर ते रुटीनला लागलाय, त्यामुळं आपण लगेच आता केलं तर परत त्याला प्रॉब्लेम सर्जाला येणार, म्हणून आम्ही जरा थांबतो. आणि आता पावसाळ्यात काय होतंय, मैदानं कमी आहेत, त्यामुळं गॅप पडतो, त्याला जास्त गॅप चालत नाही. एक 4-5 दिवसाचा गॅप त्याला भरपूर होतो, तरी सुद्धा आपण ॲडजस्टमेंट करून चालवतो कसं. आणि आमचं तर पूर्णतः म्हणणं आहे की बाबा आम्ही स्पष्ट म्हणजे सगळ्यांनाच म्हणतो की बाबा सर्जाची आणि एखाद्याची गाडी गटली तर ती आमची बी इच्छा नाही फोडायची. अगदी किती त्या दोन्ही मालकाचं म्हणजे त्या पुढच्या मालकाचं जरी मत असेल की बाबा आपण 5 मैदानं पळू, आपण 4, तरी आमचं दुःख नाही, आमचं काय 10 मैदानं पळू, आम्हाला अडचण नाही कसलीच.
मित्रांनो बघा, भाईंच्या बोलण्यात हे कळून येते की सच्चाई बैलगाडी क्षेत्रात सच्चाई आणि आपलेपणा असला तर एखाद्यानं पायरा मागितला पण त्या स्पीडचा बैल नसतो किंवा काय नसतो, पण त्यांनाही दुखवायचं नाही.
बैलगाडी क्षेत्रात भैया सगळ्यांनी हे केलं पाहिजे.
नाही, 100% केलं पाहिजे बरं का. आणि जे तुमच्या संबंधित आहेत त्यांचा जर वाईट काळ चालू असेल तर म्हणजे हो काय, तुम्ही 10 मैदानं जिंकली, 5 जिंकली, एखादं मैदान तुम्ही एक मैत्री खातर, एक संबंधा खातर घालू शकता. त्याचा एखादा टॉपचा बैल असेल आणि त्याचे वाईट काळ चालू असतील, त्याचे तुमचे संबंध असतील. आता मी ह्या क्षेत्रात नवीन आहे, माझ्या आता काय बरेच संबंध नाही आहेत, माझे थोडेफार संबंध आहेत, पण जे थोडेफार संबंध आहेत माझे जवळचे, त्यांचा कधी वेळ आली तर मी गाडा मालक म्हणून किंवा त्यांचा मित्र म्हणून किंवा ही म्हणून मी 100% सर्जा एक मैदान त्यांना देणार.
म्हणजे मित्रांनो बघा, ह्याच्यावरून हे कळतंय की सर्जाची वायदी कधीच ते घेणार, सर्जा नाही कुठल्याच बैलाची ते वायदी घेणार नाहीत. वायदी नकोच आहे. म्हणजे वायदीमुळे नक्की जर घेतली वायदी तर काय जाणवतो?
नाही, का होतं माहिती आहे का, पहिली गोष्ट वायदी घेऊन पैसा पुरत नाही. सगळे अनुभव मी घेतलेले आहेत. मी वायदी दिली स्वतः, मी सर्जाला सुद्धा वायदी दिली, बाजाला सुद्धा वायदी दिली. आणि आपल्याला काय 2 रुपये आले तर ते पण पुरत नाहीत. असं वाटतं की वायदी घेण्यापेक्षा टॉपमध्ये पळू आणि त्याचेच घरी 10,000 आणले तरी समाधान आहे. असं वाटतं मला मनात ना सगळं. पण आता काय होतं, काही माणसांच्या प्रॉब्लेममुळं कुठंतरी आपले थोडीशी तत्व बाजूला ठेवून थोडंसं त्यांना ऍडजस्टमेंट करावं लागते. त्याला पर्याय नाही शेवट, म्हणजे त्याला काय पर्याय करणार आहे आपण, दुसरा पर्याय नसू शकतो मला असं.
आता नवीन पिढी भरपूर या क्षेत्रात पडायला लागली. आता सांगा तुम्ही, सक्सेस 3-4 मैदान झाले, सक्सेस भेटतोय, यश भेटतोय, जय होतोय, किती पैसे घरी नेले?
नाही, पैशाचा हिशोब नसतो घरी. <laughs> मी विचार नाही करत. ते बक्षिसाचे पैसे आले ना तर माझे सगळे पौर्णिमेच्यावर पैसे वाटण्यातच असतात पोरांना. मी म्हणजे दुखवत नाही कोण माझ्या बरं असलं तरी. म्हणजे सगळ्यांना, म्हणजे आलाय म्हणून नाही, एक आज सर्जानी गुलाल केलाय म्हणून तुला खर्च आहे धर, तो आलाय म्हणून नाही तुला मी पैसे देत. म्हणजे काय काय सर्जाच्यावर प्रेम करणारे पोरं माझ्याबरोबर असतात, ती मी कधी द्यायला लागलो तर घेत नाहीत. पण मी काय म्हणतो, तुला मी पैसे नाही देत, एक सर्जा आज जे जिंकलाय ना म्हणून धर तुला खर्च आहे पैसे, आनंदात धर, ह्या विषयात मी देतो पैसे.
मित्रांनो बघा, बैलगाडी क्षेत्रात असं सगळं नियोजन होत असतं. कारण काय तर जे धरणारे, सोडणारे, करणारे येत असतात त्यांना भरपूर बैलाविषयी प्रेम असतं, त्यामुळेच ते त्यांचं काम टाकून येत असतात. तर त्यांचंही सगळ्यांनी बैलगाडा मालकांनी बघितलं पाहिजे, कारण बैलगाडी क्षेत्रातला पायाच असेल कोण सुट्टी मेकर, ड्रायव्हर किंवा पुढे धरणारे.
आज अशी परिस्थिती बरं का, म्हणजे सर्जासाठी जेवढी येतात सगळी पोरं, कोणाचा 1 रुपयाची अपेक्षा नसती, पण आज त्यांचं त्यांनी कर्तव्य केलेलं असतं. सर्जाच्या प्रेमापोटी सर्जाबर आले असतात, सर्जा सगळं नियोजन बघितलेलं असतं. आज मी सर्जाचा मालक म्हणून किंवा मी नेतृत्व करत तुमच्या टीमचं करतोय म्हणून माझं बी कर्तव्य आहे की आज तुम्ही कामधंदा सोडून सगळे येत आहे, तुम्ही मागत नाही, तुम्हाला अपेक्षा नाही हे मला मान्य आहे, पण माझं कर्तव्य तुम्हाला ज्या नाही, बक्षीस न घेतल्यावर नका देऊ द्या, ठीक आहे, पण ज्या दिवशी सर्जा बक्षीस घेतो त्या देणंही माझं काम आहे, ते मी देतो. मी पोरांना नाराज कुठल्या करत नाही, कारण सगळी आपलीच आहेत पोरं आणि शेवटपर्यंत माझ्याबरोबर राहावी हीच मी त्यांना बी विनंती आहे माझ्याकडून.
आता एक मित्रांनो बाईट घेतलेली राहुल दादांची मी. राहुल दादांनी त्या मुलांना पैसे न विचारता, बक्षिसाचं पाकिट कुठं आहे न विचारता, ढाल कुठं आहे विचारलेलं. आता ढालीला भरपूर महत्व आहे या क्षेत्रात. ज्यावेळेस आता घरात ढाली भरपूर लागलेल्या असतात, त्या ढाली ज्यावेळेस भिंतीवरती लागतात आणि त्या बघता त्यावेळेस काय वाटतं?
नाही, ज्या वेळेस ढाली बघतो त्यावेळेस एक छाती भरून म्हणजे फुगतीच अभिमानानं की आज आपल्या सर्जानं किंवा आपल्या बाजानं किंवा मथुरनं की अगदी माझ्याकडं तुम्ही म्हणचाल की ह्याची सुद्धा ढाल आहे. आपला विलास पवारांचा काय आहे तो बैल, विलास पवारांचा आता पळतो तो अर्जुन, अर्जुन अर्जुन सुद्धा बक्षीस माझ्या घरी. म्हणजे त्यांचे आमचे संबंध बरेच होते. फलटणच्या मैदानात मैदान झालं होतं, तसं शंभू अर्जुन बरोबर होता, ते बक्षीस शंभूनी घेतलं. तर विलास पवारांनी म्हणजे म्हणले शंभू जा घेऊन तुला. म्हणजे म्हणजे माणसं आहेत ह्या जगात चांगली सुद्धा, असं नाहीये. मी तर म्हणेन बऱ्यापैकी आहेत. काय एक 100रात एक 90% तर चांगलीच आहेत, एक 10-1% तो पण त्यांचा काहीतरी गैरसमज असेल म्हणून असू शकतात. ह्या मताचा मी माणूस आहे.
आता मातीशी जोडणारे दोन्ही खेळ आहेत, बैलगाडा शर्यत आणि कुस्ती क्षेत्र, दोन्ही खेळाची तुम्हाला आवड आहे. काय ह्या दोन्ही खेळाविषयी वेगवेगळे दोन शब्द सांगचाल?
ना, दोन्ही खेळ सेम आहेत बरं का. दोन्ही म्हणजे बैलगाडी क्षेत्र असो किंवा कुस्ती असो किंवा आमचं बॉडी बिल्डिंग असो, तिन्ही क्षेत्र आहेत ना हे सेमच आहेत. ह्या क्षेत्रात प्रत्येकाला एकच अनुभव असतो की आज हारलो तर उद्या जिंकायचं असतं, त्यासाठी तयारी करायची असते, त्यासाठी लढायचं असतं. परत हारलो की पुन्हा जोमाने तयारी असते. म्हणजे माझं वैयक्तिक तर तत्व असंच आहे की मी आज जरी जिमला गेलो तरी 20-25 वर्षाचं पोरगं माझ्यावर व्यायामला नको म्हणतं 2-4 दिवसात, का तर आपलं व्यायाम बी तसंच असतो. त्यामुळं माझं म्हणणं आहे की म्हणजे कुठल्याही बैलगाडी मालक असू द्या, कोणी असू द्या किंवा पैलवान असू द्या, त्याने आज हारलो तर उद्याची जीत त्याची वाट बघत असती. त्यामुळे तुम्ही हारून आला ना, तुम्ही त्या दिवसापासून सुरुवात केली पाहिजे. मी सरजाचं बाजाचं ती करतो. मी जर मार खाल्ला ना कुठल्या मैदानात, माझं त्या रात्रीपासून पुढचं नियोजन चालू असतं की काय चुकतंय, काय होतंय, काय राहिलं, काय झालं, ह्याविषयी मी विचार करत असतो आणि त्याच्यावर मी दुसऱ्या दिवशीपासून नियोजन लागलेलं असतं माझं परत.
मित्रांनो बघा, बैलगाडा मालक असा प्रसिद्ध होत नाही किंवा असा नावात येत नाही. जरी टॉपचा बैल असला तरी बऱ्याच गोष्टी असतात. आता जसं भैयांनी सांगितलं की त्या गोष्टीचा अभ्यास करून नंतर उतरायचा आणि त्यावेळेस यश भेटलेलं असताना आत्ता ती यश कायम भेटत आहे त्यांना. असंच यश कायम सर्जा देईल किंवा मथुर देईल. धन्यवाद.